yawal शहरातून सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील yawal ते शिर्डी पालखी पदयात्रा मंगळवारी मोठ्या उत्साहात शहरातून मार्गस्थ झाली. तत्पूर्वी संपूर्ण शहरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली होती. शहराच्या नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष छायाताई पाटीलसह आजी माजी नगरसेवकांच्या हस्ते पूजा करण्यात आली व प्रसादाचे वितरण केल्यानंतर शहरातून चोपड्याच्या दिशेने भाविक भक्त पालखी पदयात्रा घेऊन शिर्डीसाठी रवाना झाले. ही पालखी पदयात्रा 31 desember रोजी शिर्डीत दाखल होईल. तर ही पालखी पदयात्रा मंगळवार दिनांक 23 desember रोजी सायंकाळी 6 वाजता धानोरा या गावात पोहोचली आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत तर यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी, आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
yawal ते शिर्डी साईबाबा मंदिर यासाठी दरवर्षी पालखी पदयात्रा yawal शहरातून निघत असते. पदयात्रेचे यंदाचे 14वे वर्ष आहे. yawal शहरातून ओम साई भक्त मंडळ यांच्या वतीने पालखी उत्सव सोहळा अध्यक्ष संजय पाठक, पालखी अध्यक्ष राहुल कोळी, हिरालाल सोनार, गणेश सुरळकरसह भाविक पदयात्रा दरवर्षी काढतात. यंदा देखील ही पदयात्रा मंगळवारी शहरातील श्री साईबाबा मंदिरातून निघाली. आरती पूजा पार पडल्यानंतर शहरातून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. दुपारी चोपडा रोडावर ही पदयात्रा पोहोचली. yawal नगर परिषदच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष छायाताई पाटील, माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, नगरसेवक सागरकुमार चौधरी, नगरसेविका वैशाली निलेश बारी, नगरसेवक पराग सराफसह मान्यवरांनी येथे पालखीचे दर्शन घेतले, पूजा केली. तसेच या ठिकाणी भाविक भक्तांकरिता महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. तेथून ही पालखी पदयात्रा चोपडा रोडने शिर्डीकडे रवाना झाली. या पालखी पदयात्रेच्या यशस्वीतेकरिता हर्षल मोरे, अनिल कोळी, बाळा कोळी, सागर महाजन, पंकज कोळी, परवीन बारी, तुषार कोळी, सागर कोळी, बापू कोळी परिश्रम घेत आहे. तर सदर पदयात्रा शिर्डी येथे 31 डिसेंबरला पोहोचेल. तर या पदयात्रेच्या निमित्ताने दिनांक 3 जानेवारी रोजी पालखी शांतीचा कार्यक्रम yawal येथील श्री साईबाबा मंदिरात आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी आरती झाल्यानंतर येथे महाप्रसाद वितरण केला जाणार आहे. तेव्हा भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार. आज आपल्या yawal शहरातून साई भक्त परिवाराच्या वतीने yawal येथून तर शिर्डीपर्यंत पायी पदयात्रा या ठिकाणी निघालेली आहे. खरं म्हणजे गेल्या 14 वर्षापासूनची परंपरा आहे या ठिकाणच्या साई भक्तांनी या ठिकाणी ती कायम ठेवलेली आहे. वर्षानुवर्ष ही पदयात्रा या ठिकाणाहून निघेल आणि शिर्डीला साधारणपणे 31 डिसेंबरला ती पोहोचते आणि 1 जानेवारीला दर्शन घेऊन या ठिकाणचे साई भक्त पुन्हा परतीचा प्रवास या ठिकाणी करतात. या 14 वर्षाच्या कालखंडामध्ये सुरुवातीला जशी साई पालखी या ठिकाणी yawal शहरातून निघाली, त्यावेळेसचे कार्यकर्ते आणि आताच्या कार्यकर्त्यांमध्ये दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढ होत जाते. खरं म्हणजे साईच्या चरणी चरणी लीन होण्यासाठी आणि नवीन वर्षाचा प्रारंभ होण्याच्या आधी yawal शहरातील सारे युवक, साधारण 100-150च्या वर युवक yawal शहरातून सातत्याने या ठिकाणी जात राहतात आणि वर या संपूर्ण 250-300 किलोमीटरच्या प्रवासामध्ये ठिकठिकाणी त्यांचं स्वागत या ठिकाणी नागरिक करत असतात. आणि कोणी चहा पाण्याची व्यवस्था करतं, कोणी नाश्त्याची करतं, तर कोणी जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी करतं. आणि एक भक्तिमार्गामध्ये आज yawal शहरातला तरुण या ठिकाणी भक्तिमार्गाला लागल्याचा आनंद या शहराचा प्रतिनिधी म्हणून आम्हाला देखील या ठिकाणी आहे. आणि जास्तीत जास्त लोक या अध्यात्माच्या माध्यमातून आपल्या जीवनाला एक चांगल्या प्रकारचं वळण देण्याचं काम या ठिकाणी हा साई भक्त परिवार करतोय. yawal शहरामध्ये देखील साईबाबाचं एक खूप चांगलं मंदिर या सर्व भक्तमंडळीने त्या ठिकाणी बांधलेलं असून yawal शहरातील अनेक लोक त्या दर गुरुवारी त्या मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आरती वगैरे करून साईबाबांचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेतात. आणि या साऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या yawalच्या प्रथम नागरिक सौ छाया पाटील, त्याचबरोबर आमचे नगरसेवक सागर चौधरी, सौ वैशालीताई बारी आणि पराग भाऊ सराफ आणि त्यांचे सारे कार्यकर्ते आणि मित्रमंडळी देखील या ठिकाणी आलेले आहे. आणि साई भक्तांना पुढचा प्रवास त्यांचा सुखाचा हो आणि साईबाबाचा आशीर्वाद त्यांना प्राप्त हो आणि या yawal शहरामध्ये शांती, त्याचबरोबर yawal शहराचा विकास हो अशी या साई भक्त परिवाराने त्या ठिकाणी प्रार्थना करावी अशी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. धन्यवाद. जय साईराम.
जय.
ओम साईराम.
नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील भुसावळ रोडावर बोरोले नगरात असलेल्या हॉटेल चंद्रलोकमध्ये अनुभवी निर्व्यसनी वेटर आणि कॅप्टनची आवश्यकता आहे. तेव्हा या ठिकाणी sakali 11 ते दुपारी 3 या वेळेत इच्छुकांनी संपर्क साधावा असे आवाहन व्यवस्थापकांच्या वतीने करण्यात आले आहे.